अ, नमस्ते, मी आकाश खंडागळे, आकाश पत्रस खंडागळे. या सदर या सकाळी साडे अकराच्या दरम्यान माझ्या इथं साफसफाई करायच्या वेळेस एक भूमाफिया दीपक मनोहर छोटेलाल शर्मा यांनी तिथे येऊन जातीवादक मला शिवेगाळ केली आणि खूप अपशब्द वापरले आणि दमदाटी करून धमकी दिली आहे खूप. अ, आणि या ठिकाणी मग ते तिथून त्या प्रकारच्या नंतर मी हिललाईन पोलीस स्टेशनला आलो. हिललाईन पोलीस स्टेशनने माझा हा स्टेटमेंट घेतलेला आहे जातीवादक शिवी के- करण्याबाबत. आणि त्यानंतर त्या अनुषंगाने नंतर सिनियर पी आयने संध्याकाळी साडेपाच वाजता मला सांगतायत की तुम्ही अर्ज द्या, आम्ही तुमची ए सी बी साहेब सुट्टीवरती आहे, आम्ही तुमची तक्रार त्यांच्याशी बोलणं झाल्यावर क- घेऊ. हे कुठल्याच प्रकारने कायद्याच्या नियमात बसत नाही. तुम्हाला माझी तक्रार घेणं गरजेचं आहे की बाबा, कारण ही घटना घडलेली आहे ती सत्य आहे. वारंवार आम्ही त्या त्या घटनेच्या अनुसार आम्ही रीतशीर ती साफसफाई पण आम्ही काय पर्सनल काय लावलेली नव्हती. कोनार कंपनीला महानगरपालिकेला अर्ज देऊन त्यांना कंप्लेंट देऊन फोटो टाकून त्यांना कंप्लेंट करून ते आम्ही पाठपुरावा केला होता. आणि आम्ही जे पण आतापर्यंत जे केलेलं आहे ते कायद्याच्या अंतर्गतच केलेलं आहे, कायद्याचं उल्लंघन कधी केलेलं नाही आहे. तर माझी अ, माझी सगळ्यांशी रहिवाशांची एकच विनंती आहे की दीपक छोटेलाल शर्मा हा भूमाफिया हा जातीवादक आहे, हा याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्ट म्हणून हा गुन्हा दाखल होतो. याचे वारंवार यांच्यावरती आमच्या प्रत्येक घरातून प्रत्येक घरातून त्यांचे सह्या, त्याचे प्रत्येक घराचे त्याच्यावरती एन सी आहेत.
तुम्हाला काय बोल विचारा ना.
हे पोलीस स्टेशनला, हिललाईन पोलीस स्टेशनला ही नोंद आहे.
विषय काय होता? भांडणं कशावरतून झाली? सुरुवात कुठून झाली?
विश सुरुवात फक्त एवढंच होतं की बाबा त्यांनी आम्ही आमच्या घराच्या बाजूला पडीक जागा आहे, तिथं सार्वजनिक लोक दो दोन चार घरं जे आजूबाजूला राहतात ते तिथं कचरा टाकतात आणि तो कचरा साफसफाई व्हावं ही मी तक्रार केली होती की बाबा ती स्वच्छ असल्यामुळं डेंग्यू मलेरियाची ऑलरेडी साथ चालू आहे, त्या कारणा अनुषंगाने मी मला स्थानिक लोकांनी मला कळवलं की बाबा हे साफसफाई करणं गरजेचं आहे, ते मी करून दिले. तर त्याच्यामध्ये त्यांनी मला हा अपशब्द वापरले, जातीवादक अपशब्द वापरले, ते माझं मी नमूद केलेलं आहे.
आज शहरी भागामध्ये जर असा प्रकार घडत असेल, जर एखादा कुठला व्यक्ती एखाद्या कुठल्या व्यक्तीला जातीवाचक उपचाराने आणि श- गंदी शिवीगाळ जर देत असेल आणि एखादा मोठ्या दर्जाचा अधिकारी ए सी बी असलेले त्यांना जर फोन केला आपण आणि ते ते जर म्हणतात आपल्याला का सुट्टीवर आहे आणि मग गुन्हा दाखल होत नाही, तर याच्या याचा अर्थ असा आहे का जर शहरामध्ये कुठलीही मोठी घडामोड झाली किंवा एखादा कुठला मोठा गुन्हा घडला तर मग ए सी बी साहेब जर रजेवर असले तर हिल लाईन पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जो काही गुन्हा घडेल तर त्याची तक्रार घेण्या घेतली जाणार का नाही, असा मला पोलीस प्रशासनाला माझा त्या मा माझा त्यांना व्यक्तिगत नाही तर सार्वजनिक सर्व बहुजन बांधवाकडनं माझा प्रश्न आहे का मग तक्रार तक्रारदारांनी द्यायची कुठं? मी आपल्या प्रोश पोलीस प्रशासनाकडनं एवढंच म्हणणं माझं आहे का कायदेशीर जी तक्रार बसते ती तक्रार तुम्ही त्याची नोंद करून घ्या आणि जो कोणी माणूस आहे ते ज्याचं नाव रा शर्मा आहे त्याला ताबडतोब अटकेला धरून अटक करा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे पोलीस प्रशासनाला आणि सर्व आपल्या प्रशासकीय राज राजकीय लोकांना. धन्यवाद.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. माझं नाव ॲडव्होकेट अमोल दत्तात्रय लोखंडे. मी आज हिललाईन पोलीस स्टेशन येथे माझे पक्षकार आकाश खंडागळे यांनी सांगितलं की मी राहत असलेल्या परिसरामध्ये कचरा उचलण्यावरून वाद निर्माण झाला. त्याच्यानंतर त्या ठिकाणी राहणारे जे इसम आहेत छोटेलाल शर्मा, हे गैर अनुसूचित जाती जमातीचे सदस्य आहेत. यांनी माझे पक्षकार यांना त्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी त्यांना जातीवाचक शिवीगाळ करून त्यांना हीन प्रकारची वागणूक दिली. त्या संदर्भात आम्ही हिललाईन पोलीस स्टेशन येथे सकाळी साडे अकरा बारा वाजता सुमारास आलो गुन्हा दाखल करण्यासाठी. त्यावेळेस आम्ही सिनियर पी I साहेबांना भेटायला गेलो. शिंगोळे साहेब हे थोड्या वेळ त्यांनी थोड्या वेळानंतर त्यांनी आम्हाला कॅबिन बोलवून घेतलं. त्यांनी सांगितलं का आमची तक्रार त्यांनी ऐकून घेतली. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही तुमचा गुन्हा दाखल करतो. त्याच्यानंतर जे फिर्यादी आहेत मूळ तक्रारदार आकाश खंडागळे यांचं त्यांनी स्टेटमेंट रेकॉर्ड केलं. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही ऑनलाईन एफ आर दाखल करतोय. या ऑनलाईन एफ आर दाखल करण्यासाठी आम्हाला सांगितलं. त्यानंतर मग आम्ही चाय पिण्यासाठी खाली गेलो. त्यानंतर आल्याच्यानंतर पोलीस अधिकारी A P I senior P I Shingole साहेब आणि ए पी I Yogesh साहेब यांचं असं म्हणणं आहे का तुम्ही जे स्टेटमेंट दिले ह्याच्या अन्वये ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होत नाही, कारण की आज आमचे ए सी पी साहेब जे आहेत Shailesh Kale A C P Ambernath विभाग हे आज रजेवरती आहेत, त्याच्यामुळे आम्ही तुमचा गुन्हा दाखल करू शकत नाही, तुम्ही लिखित स्वरूपात आम्हाला अर्ज करा असं त्यांचं म्हणणं आहे. त्यावेळेस त्यांना मी सांगितलं की ॲट्रॉसिटी ॲक्ट ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये अठरा एचा बार आहे. अठरा एच्या बारमध्ये कोणत्याही पोलीस अधिकारी A C P, D C P, C P, D G P यांना कोणत्याही प्रकारे अठरा एच्या बार अंतर्गत चौकशी करण्याचे अधिकार नाहीत, असे माननीय सर्वोच्च न्यायालय, माननीय बॉम्बे हायकोर्ट यांचे शंभर बहुतेक जजमेंट आहेत. त्याच्यामुळे आपण जर बघितलं त्याच्यानंतर सव्वीस सप्टेंबर दोन हजार अठराचं भारत सरकार गृह विभाग यांचं देखील परिपत्रक आहे सर्व राज्यांना की तुम्ही ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये अठरा एच्या बारचं उल्लंघन न करता अनुसूचित जाती जमाती अत्याचारात प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद व सुधारित अधिनियम दोन हजार पंधरा अन्वये तात्काळ गुन्हा दाखल करण्याची तरतूद आहे. तरी देखील इथले जे संबंधित पोलीस अधिकारी आहेत, जे लोकसेवक आहेत, हे आपल्या लोकसेवक पदाचा, आपल्या खाकी वर्दीचा गैरउपयोग करून जे पीडित आहेत, rights of victim and witness कलम दोन नुसार आप- पोलीस स्टेशनला येणाऱ्या प्रत्येक तक्राराचे म्हणणे मानून घेणे आणि त्यांचे जसे तसे तक्रार लिखित स्वरूपात घेणे हे पोलीस अधिकाऱ्याला बंधनकारक असताना देखील पोलीस अधिकाऱ्यांनी rights of victim and witness कलम पंधरा ए दोन नुसार जे पीडित आहेत त्यांना सन्मानपूर्वक वागणूक दिली नसून त्यांना लिखित स्वरूपात अर्ज करा असे बोलून त्यांना तक्रार घेण्यास नकार दिला व त्यांना जे त्यांनी स्टेटमेंट घेतलं लिख- अं, लिखित स्वरूपाने त्यांना स्टेटमेंटची कॉपी लिहून दिली आणि सांगितलं की आमचे ए सी पी साहेब रजेवर आहेत, आम्ही तुमचा गुन्हा दाखल करत नाही, तुम्ही उद्या या तेव्हा आम्ही तुमचा गुन्हा दाखल करू. माझी आपल्या रिपब्लिकन टुडे टी चॅनलच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की आमची जे मागणी आहे, आमचे जे पक्षकार आहेत यांची अशीच मागणी आहे की ह्या प्रकरणामध्ये जर आपण बघितलं की ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कलम चार अन्वये जर कोणतेही लोकसेवक जर अनुसूचित जाती जमातीचे सदस्य नसतील आणि त्यांनी जर तात्काळ गुन्हा दाखल करून घेतला नाही तर त्यांच्यावरती देखील कलम चार अंतर्गत गुन्हा दाखल केला जातो. आता माझी आपल्या माध्यमातून अशी विनंती आहे सी पी साहेबांना, डी सी पी साहेबांना की ज्या अधिकाऱ्यांनी आमचा गुन्हा दाखल करण्यास माझे जे पक्षकार आहेत यांचा गुन्हा दाखल करून घेण्यासाठी नकार दिला त्यांच्यावरती तात्काळ ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कलम चार अन्वये गुन्हा दाखल करावा अशी मी त्यांना आ- माझ्या वतीने नम्र विनंती करतो व जेणेकरून माझ्याकडे जे आले पीडित आहेत आणि पीडिताला न्याय मिळेल अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.